So, good evening everyone. My name is Pratiksha आणि मी आज नीती I A S या प्लॅटफॉर्मवरून आपण सोशलॉजीची तयारी कशा पद्धतीने करणार आहोत हे एक ओरिएंटेशन सेशन घेणार आहे. तर त्यामध्ये प्रामुख्याने आपण बघतो की एम पी एस सीचं जे स्वरूप आहे ते एकदम बदललेलं आहे. म्हणजे काय की M P M P S सीनी आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवरती भर दिलेला आहे आणि तो पॅटर्न त्यांनी अडॉप्ट केला आहे. तर त्यामुळे आपल्याला आता आपला जो अप्रोच आहे तो सुद्धा बदलणं किंवा आपल्याला एक नवीन अप्रोच अडॉप्ट करणं याची हे जे आहे ते गरजेचं आहे. सो आपण जेव्हा म्हणतो की यू पी एस सी आणि एम पी एस सी हे कॅन्डिडेट्सला सिलेक्ट करत आहेत किंवा हे कॅन्डिडेट्सला कशासाठी सिलेक्ट करत आहेत तर देशाच्या सेवेसाठी. तर बघूया की आपण कुठल्या कॅन्डिडेट्सला ते सिलेक्ट करतात. तर ज्यांना जास्त मार्क्स आहेत किंवा ज्यां जे चांगल्या मार्कांनी ही परीक्षा पास करत आहेत, उत्तीर्ण होत आहेत, त्यांना काय करतं हे आयोग सिलेक्ट करतं. मग जेव्हा आपण चांगले मार्क्सविषयी बोलतो, जेव्हा आपण उत्तीर्ण होण्यासाठी एखादी परीक्षा देतो, तर त्याच्यासाठी स्पेशली आपला जो वैकल्पिक विषय आहे, जो आपला ऑप्शनल सब्जेक्ट आहे, तो कशा पद्धतीने गेम चेंजर ठरू शकतो आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने सोशलॉजी कशा पद्धतीने आपल्याला गेम चेंजर ठरू शकते याविषयी आपण एक चर्चा करणार आहोत. सो मी याच्यासाठी सगळे इथे पॅरामीटर्स कॅल्क्युलेट केलेले आहेत आणि त्या पॅरामीटर्सला पकडून we will justify की so why sociology is a best optimal subject for M P S C. ठीक आहे. So first of all I welcome all of you at the Neeti I A S platform, and here you as a student and me as a mentor or faculty here, we both will discuss about the sociology today. So प्रामुख्याने पहिला फॅक्टर जो इथे मी लक्षात घेते तो आहे की सोशलॉजीचा जो सक्सेस रेट आहे तो हायेस्ट आहे. तर ह्याला मी जस्टिफाय कशा पद्धतीने करते आता आपण ते बघूया. की आपल्याला माहिती आहे की दरवर्षी जी यू पी एस सी आहे ती तिचा एक ॲन्युअल रिपोर्ट जो आहे तो पब्लिश करतं, ॲन्युअल रिपोर्ट पब्लिश करतं आणि त्या ॲन्युअल रिपोर्टमध्ये यू पी एस सी प्रामुख्याने हे सांगतं की दरवर्षी किती कॅन्डिडेट्सनी एक्झाम दिली, किती कॅन्डिडेट्सनी ती एक्झाम क्लिअर केली, यू पी एस सीने किती कॅन्डिडेट्सला रिकमेंड केलं, कुठल्या कॅन्डिडेटचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय होतं, कुठल्या कॅन्डिडेटचा कुठला वैकल्पिक विषय होता, या सगळ्या गोष्टींचा आढावा जो आहे तो यू पी एस सी त्याच्या रिपोर्ट्समध्ये मांडतं आणि त्यावरून आपल्याला कळतं की कुठला ऑप्शनलमध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांची निवडणूक सॉरी निव सर्वात जास्त विद्यार्थी आणि कुठल्या ऑप्शनलवरती भर दिलेला आहे. So for example, I am sorry for this mistake. Okay, so for example मी इथे स्क्रीनशॉट लावलेला आहे आणि याच्यावरून आपल्याला असं दिसतं की ॲग्रिकल्चर जो हा ऑप्शनल आहे तर त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे एकशे अकरा लोकांनी अपियर्ड केलं आहे. यू पी एस सीनी एकशे अकरापैकी तिघांना रिकमेंड केलं आहे आणि ॲग्रिकल्चरचा जो सक्सेस रेट आहे तो आपल्याला दिसतो two point seven percent. Okay, so now मी थोडंसं जे आपले ट्रॅडिशनल वैकल्पिक विषय आहेत त्याच्याकडे जाते. त्यामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर आपण हिस्ट्रीविषयी बोलू किंवा आपण पॉलिटिकल सायन्सविषयी बोलू किंवा मॅथमॅटिक्स पण खूप लोक घेतात किंवा घेत होते त्याच्याविषयी बोलू. तर हिस्ट्रीला जेव्हा आपण ऑब्झर्व करतो तेव्हा हिस्ट्रीमध्ये बघतो की पाचशे एक्क्याऐंशी लोकांनी मेन्स लिहिली आहे, त्याच्यापैकी यू पी एस सीने चोवीस लोकांना रिकमेंड केलं आहे. सो हिस्ट्रीचा जो सक्सेस रेट आहे तो बनतो four point one percent. Now talking about the mathemat mathematics, so मॅथमॅटिक्समध्ये आपण बघितलं की पाचशे ऐंशीपैकी सव्वीस लोकांना यू पी एस सीने रिकमेंड केलं आहे. सो त्याचा सक्सेस रेट बनतो four point five percent. Political science again eight point three percent. But here the main subject is sociology. सोशलॉजीविषयी जर आपण बघतो तर बाराशे पंचेचाळीस एवढ्या लोकांनी ॲपियर्ड केलेलं, त्यापैकी एकशे पंधरा लोकांना यू पी एस सीने रिकमेंड केलं आणि सोशलॉजीचा जो स्कोर आहे तो आपल्याला दिसतो की नाईन पॉईंट टू पर्सेंट आहे, which is highest among others optional subject. त्यामुळं आपल्याला काय दिसून आलं की nine point two percent highest score जो आहे तो यू पी एस सोशलॉजीचा आहे. त्याच्यानंतर हा जो रिपोर्ट आहे तो हा बेसिकली दोन हजार पंधरा आणि सोळाचा आहे. सतरा आणि अठरामध्ये ही तो स्कोर जो होता तो nine point three, nine point eight, nine point nine. So अशा पद्धतीनं ऑन अन ॲव्हरेज आपण जर केलं तर एक साधारण nine to ten percent higher हा जो रेट आहे तो ऑप्शनलचा आहे. तर याच्यावरून आपल्याला एक हिडन एक हिंट मिळते आणि ती हिडन हिंट म्हणजे की rather than going for the other optional we should focus or we should choose sociology here. So हा पॉईंट एक वेल डिफाईन जस्टिफाय झालेला आहे की सोशलॉजीचा जो सक्सेस रेट आहे तो इतर ऑप्शनलपेक्षा एक चांगला आहे. So now coming to the next parameter and that is subject matter. आता सब्जेक्ट मॅटर काय आहे आणि कुठलं याच्या सब्जेक्ट मॅटरमुळे सोशलॉजी हा कसा एक इंटरेस्टिंग सब्जेक्ट बनतो, आपण त्याच्यावरती फोकस करूया. सो we all know की सोशलॉजीचा अर्थ म्हणजे काय आहे, की सोशलॉजीचा अर्थ आपण असा म्हणतो की systematic study of the society, म्हणजे भा समाजाचा शास्त्रीय पद्धतीने आपण जो अभ्यास करतो त्याला आपण समाजशास्त्र असं म्हणतो. तर समाज म्हणजे काय की आपल्याला माहिती आहे की समाज म्हणजे काय? इंडिव्हिज्युअल म्हणजे एखादा व्यक्ती आणि जे सामाजिक घटक आहेत त्यांच्यामध्ये जे इंटरॅक्शन होत आहे त्या इंटरॅक्शनला जर आपण सामाजिक लेन्समध्ये बघितलं किंवा त्याचा जर अभ्यास केला तर आपण त्याला समाजशास्त्र असं म्हणतो. So the subject matter of this sociology is समाज, is society. तर आपण असा कुठलाही व्यक्ती आहे का की जो असं म्हणू शकतो की मी समाजाचा भाग नाहीये, किंवा असा कुठला समाज आहे की असा म्हणेल की हा पर्टिक्युलर व्यक्ती आमच्या समाजाचा भाग नाही आहे? तर असं बहुतेक आपल्याला मिळणारच नाही. एक क्वचित एखादं एक्झाम्पल असेल की जो असं म्हणेल की ठीक आहे मी नाही आहे वगैरे, किंवा तो एक्सक्लूड करेल. पण बहुतांश जो मनुष्य आहे तो एक आपण ज्याला सोशल ॲनिमल म्हणतो किंवा एक मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, त्यामुळे समाज जो आहे तो एक महत्त्वाचा घटक ठरतो एखाद्या मनुष्याला त्याचं अपब्रिंगिंग किंवा त्याचं जे बिहेवियर आहे, त्याची जडणघडण जी आहे ती होण्यासाठी. So the subject matter of the sociology is society. जे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी जगत असतो किंवा आपल्या ज्या रोजच्या जीवनामध्ये आपण ज्या गोष्टी जगत असतो त्याचाच अभ्यास करणं म्हणजेच सोशॉलॉजीचा अभ्यास करणं. पण त्याचा अभ्यास कसा करणं? सोशॉलॉजिकल इमॅजिनेशनमधून करणं किंवा सोशॉलॉजिकल लेन्स थ्रू करणं. तर हे कुठले असे सामाजिक घटक आहेत ज्याचा अभ्यास आपण सोशॉलॉजिकल लेन्समधून करा करणार आहोत सोशॉलॉजीमध्ये? तर ते सामाजिक घटक म्हणजे आपली कुटुंब, ज्याला आपण फॅमिली म्हणतो. येस, आपण आपल्या कुटुंबाचा पार्ट असतो ऑफकोर्स. त्यानंतर काय? कास्ट सिस्टीम, जाती व्यवस्था. त्याच्यानंतर काय? आपलं एक पर्टिक्युलर रिलिजन असतं, आपण एक रिलिजनला फॉलो करतो, राईट. त्याच्यानंतर काय? मॅरेज, लग्न संबंध, किनशिप, जो आपला भाईचारा पद्धतीने वगैरे म्हणतो. तर हे जे सामाजिक घटक आपण बघितले याच घटकांचा दैनंदिन आपण रोज आपल्या आयुष्यामध्ये अनुभव घेत असतो आणि यांचाच अभ्यास करणं हाच आहे सब्जेक्ट मॅटर. त्यामुळे हे असं काही आगळं वेगळं करण्याची किंवा मोठे मोठे पुस्तकं वाचण्याची, मोठे मोठे रिसोर्सेस बघण्याची किंवा कुठलं तरी रिसर्च करण्याची वगैरे आपल्याला इथे काहीही गरज नाही आहे. सिम्पल आणि सॉर्टेड पद्धतीने आपण जे अनुभवतोय त्याचाच अभ्यास करणं फक्त सोशोलॉजिकल इमॅजिनेशनमधून, सोशोलॉजिकल लेन्समधून, त्यालाच आपण काय म्हणतो? Subject matter of the sociology, that is society. So हा पॉईंट पण जस्टिफाईड झाला की किती सिम्पल पद्धतीने किंवा किती रोज हसत खेळत आपण जे म्हणू बेसिकली साध्या भाषेत संपायचं तर आपण सोशोलॉजीचा अभ्यास करू शकतो. हे इतकं सोपं आहे. So the next parameter here is syllabus. Okay, हां, so the next parameter is syllabus. तर आपल्याला माहिती आहे की वैकल्पिक विषय जो आहे आपला तो साधारण पाचशे मार्कांचा असतो. तर या पाचशे मार्कांचं जे डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे ते basically paper one which is of two fifty mark आणि पेपर सेकंड जो की अगेन दोनशे पन्नास मार्कांचा आहे.
सर, हे जे डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे ते दोनशे पन्नास आणि दोनशे पन्नास अशा ह्याच्यामध्ये झालेलं आहे. सो पेपर वनमधले आपण प्रामुख्याने फक्त आणि फक्त दहा युनिट्सचाच अभ्यास करणार आहोत. ओके, दहा युनिट्स. त्याच्यानंतर चार ते पाच थिंकर्स एवढा अभ्यास करणार आहोत. डिरेक्टली चार ते पाच थिंकर्स आणि आठ ते दहा इनडिरेक्टली थिंकर्स यांचा अभ्यास करणार आहोत. आपला पेपर वन संपला, इथेच संपला. परंतु सोशोलॉजी सोशोलॉजीचा जो पेपर सेकंड आहे त्यामध्ये त्याचं जे विभाजन आहे ॲक्च्युली ते तीन घटकांमध्ये केले. सेक्शन ए म्हणजेच अ, त्याच्यानंतर सेक्शन बी म्हणजेच ब आणि सेक्शन सी ज्यालाच आपण अ ब क. सो अशा तीन क्लासिफिकेशन केलेलं आहे पेपरमध्ये. त्यामध्ये पहिल्या क्लासिफिकेशन जे आहे त्याच्यामध्ये भारताची जी भारतीय समाज याची जी ओळख आहे, भारतीय समाजाची ओळख, हा पहिला सेक्शन आहे. सेकंड सेक्शनमध्ये त्याची जी संरचना कशा पद्धतीने आहे, त्याचं जे स्ट्रक्चर कशा पद्धतीने आहे ते आहे. आणि थर्ड सेक्शनमध्ये जे परिवर्तन आहे किंवा सामाजिक परिवर्तन किंवा सामाजिक बदलाव काय आहे, बदलाव किंवा परिवर्तन काय आहे, या तीन सेक्शनमध्ये आपला पेपर टू कव्हर होतो. म्हणजे इतकंच करायचं आहे, that's it. तुमचे पाचशे मार्क तयार झाले. Got it? याच्या व्यतिरिक्त आपण पेपर वनमध्ये थिंकर्सचा अभ्यास करणार आहोत. जेव्हा मी म्हणते की आपण थिंकर्स करणार आहोत आणि पेपर टूमध्ये आपण सोशोलॉजिस्टचा अभ्यास करणार आहोत. जेव्हा मी म्हणते की थिंकर करणार आहोत आणि सोशोलॉजिस्ट करणार आहोत, तर थिंकर आणि सोशोलॉजिस्ट या दोघांमध्ये फरक आहे. जेव्हा मी थिंकरविषयी बोलतेय तर मी ते स्पेसिफिकली मेन्शन करते की कार्ल मार्क्स त्यांचे सिद्धांत काय होते यू पी सोशोलॉजीविषयी, त्यांनी सोशोलॉजीला कशा पद्धतीने बघितलं, समाजाला कशा पद्धतीने बघितलं, त्यांचा पर्स्पेक्टिव्ह समाजाच्या बाबतीत काय होता याच्याबद्दल मी बोलणार आहे. त्याच्यानंतर आपण इमाईल दरखाईमबद्दल बोलणार आहे की इमाईल दरखाईमनी रिलिजनबद्दल काय बदल ब बघितलं किंवा रिलिजनला त्यांनी कशा पद्धतीने समजलं याच्याविषयी बोलणार आहोत. नंतर मी वेबरला इथे मेन्शन करणार आहेत. I will be talking about the social action by the Weber, म्हणजे सामाजिक कार्य किंवा कशा पद्धतीने घडतं, त्याला एक सोशल मिनिंग अटॅच असतो, त्याची एक इंटेन्शन असते, एक इन एक त्याच्या त्याच्यामागे एक इंटेन्शन असते, एक उद्देश असतं प्रत्येक सामाजिक कार्यामागे. तर त्यांनी वेबरनी कशा पद्धतीने सोशोलॉजीला बघितलं आणि मग यात सगळ्यांचे जे सिद्धांत काय होते, यांनी एकमेकांना कशा पद्धतीने क्रिटिसाइज केलं, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण पेपर वनमध्ये करणार आहोत.
Talking about the now paper two. In paper two we will primarily discuss about the Indian society. तर आपण इंडियन सोसायटीविषयी बघणार आहोत. तर इंडियन सोसायटीमध्ये आपण काय बघणार आहोत की इंडियन सोसायटीमध्ये इंडियन सोसायटीचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने आहे, संरचना कशा पद्धतीने इंडिया भारतीय समाजाची झाली, त्यानंतर परिवर्तन कशा पद्धतीने आपण इंडियन सोसायटीमध्ये बघत आहोत. ते रिसेंटली एक्झाम्पल जर मी घेतलं की आता आपल्याला माहिती आहे की क्राईम रेट्स वाढला आहे, राईट, किंवा जो डायव्होर्स रेट वाढलेला आहे तो आपल्या समाजामध्ये वाढलेला आहे. तर हे जे परिवर्तन झालंय हे कशा पद्धतीने होत आहे किंवा याचा इम्पॅक्ट समाजाचे जे सामाजिक इतर घटक आहेत त्यांच्यावरती कशा पद्धतीने होणार, या सगळ्या गोष्टींचं जे विश्लेषण आहे किंवा परीक्षण आहे ते आपण पेपर टूमध्ये करणार आहोत. So now this is all about the syllabus. Now here मी इथे रिसोर्सेस हा एक टॉपिक पण मेन्शन करतो, सॉरी I am sorry करते. रिसोर्सेसविषयी आपण जेव्हा बोलू तेव्हा रिसोर्सेस म्हणजे काही नाही आहे, सिम्पल आपल्याला काय कुठलेही असे मोठे मोठे रेफरन्सेस वगैरे किंवा कुठल्या कुठल्या थिंकर्सला ह्याला त्याला कुठून असं वाचायचं नाही आहे, तर सिम्पल सॉर्टेड आपल्याला अकरावी बारावीचे स्टेट बोर्डचे जे सोशोलॉजीचे पुस्तक आहेत ती वापरायचे आहेत. त्याच्यानंतर ज्या या एन सी आर टीज आहेत त्या वापरायच्या आहेत. प्लस आम्ही जे नीती आयोग नीती आय एसमधून जे आम्ही तुम्हाला बुक बुकलेट्स प्रोव्हाइड करू तिथूनही तुम्ही केलं तरी चालेल, आणि इतरही जे छोटे मोठे रिसोर्सेस आहेत आणि त्याच्या ते आपण रेफर करू. सो हा जो डिटेल्ड ओरिएंटेशन सेशन्स जे सिलेबस आणि स्ट्रॅटजी सेशन हे जे असेल ना हे मी ते नेक्स्ट लेक्चरमध्ये कंप्लीट करेल, आणि त्यामध्ये आपण यू पी एस सीने जो जो सिलेबस मेन्शन केलेला आहे, राईट, त्या प्रत्येक शब्दाचं त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ काय, त्याचं वर्डिंग काय, त्याचा रिसोर्स कुठल्या पद्धतीने करायचा आहे, त्याच्यावरती कशा पद्धतीने पी वाय क्यू प्रश्न विचारलेले आहेत, याचं एक सगळं विश्लेषण जे आहे ते आपण वेगळ्या चॅप्टर वेगळ्या सेशन्समध्ये कव्हर करू. आत्ता फक्त इथपर्यंत हे एक लक्षात घ्या. सो आपण कव्हर केला पेपर वन, पेपर टू, कुठले कुठले युनिट्स आहेत. पेपर टूमध्ये आपण बघितलं तीन सेक्शनमध्ये पेपर टू डिवाइड झाले आहे. सो अशा पद्धतीने आपला सिलेबस आणि आपले रिसोर्सेस इथे कव्हर होतात. So the next parameter of sociology जो की सोशॉलॉजीला सिम्पल आणि सॉर्टेड बनवतो तो म्हणजे त्याचा इंटरडिसिप्लिनरी अप्रोच. आता मी इंटरडिसिप्लिनरी अप्रोचबद्दल जेव्हा बोलत आहे तेव्हा मी हे विच सांगते इथे की सोशोलॉजी तर आपल्याला एक पाचशे मार्कांचं हे देऊनच जाणार आहे, पाचशे मार्क हे तर आपल्या हातामध्येच आहेत, परंतु या पाचशे मार्कांना आपण बाजूला ठेवूया थोडा वेळ. जे इतर मार्क्स आहेत म्हणजे आपण बघितलं की जी एस वनमध्ये एक टॉपिक आहे आपल्याला सिलेबसमध्ये मेन्शन केलेला, तो म्हणजे इंडियन सोसायटी आहे. इंडियन सोसायटी म्हणजे काय, आपला पेपर टू आहे, डिरेक्टली आपल्या सिलेबससोबत लिंक आहे. सो साधारण सर्वसाधारणपणे इंडियन सोसायटी हे सा साठ ते सत्तर मार्कांना विचारलं जातं, राईट, ठीक आहे. त्याच्यानंतर जी एस टूमध्ये आपण सोशल जस्टिस हा एक आपल्याला सिलेबसमध्ये टॉपिक आहे, तर सोशल जस्टिसमधून सर्वसाधारणपणे तीन ते चार प्रश्न म्हणजे मी इथे किमान घेते हे सगळं, तीस ते चाळीस मार्कांचं इंडियन सॉरी सोशल जस्टिस आपल्याला विचारलं जातं. त्यानंतर जी एस थ्री विषयी जर आपण बोलू तर डेव्हलपमेंट, एज्युकेशन, हेल्थ, हे लिटरली डेव्हलपमेंट, एज्युकेशन हे जे टॉपिक्स आहेत, हे जे सेक्शन्स मी बोलली होती ना की तीनमध्ये आपण डिवाइड केलं पेपर टूला, तर त्याच्यामध्ये लिटरली हे टॉपिक्स मेन्शन आहेत आणि आपण या सगळ्या गोष्टींचा अभ्यास सोशोलॉजीच्या सिलेबसमध्ये करणार आहोत. तर त्यामुळे तुम्हाला असं इथे यांना वेगळं इनपुट देण्याची गरज नाही आहे. जे तुम्ही सोशोलॉजीमध्ये मेन अभ्यास करत आहात, ज्या गोष्टी तुम्ही सोशोलॉजीमध्ये वाचणार आहात, त्याच तुम्हाला ॲज it is इथे जी एसमध्ये टाकायच्या आहेत. Okay, so there is no need to do extra things for this particular topics. So if I आता जी एस फोर आणि एस ए विषयी जर आपण म्हणतो तर जी एस फोरचं जे एक आपल्याला सेक्शन माहिती आहे, सेक्शन बी, ज्याच्यामध्ये आपण केस स्टडीजविषयी हे करतो. तर जेव्हा आपण केस स्टडीजला सॉल्व्ह करतो, जेव्हा आपण केस स्टडीज बोलतो, तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला एक पॅसेज दिलेला असतो आणि त्यावरती आपल्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह क्रिटिकल ॲनालिसिस करून आपल्याला सगळे आन्सर्स लिहायचे असतात, राईट? तर जेव्हा आपण क्रिटिकल ॲनालिसिस करतो जे एक सोशल, तर त्यामध्ये ते जे अप्रोच आहे, ते जी अंडरस्टँडिंग बिल्ड कशामुळे होतं, तर हे आपल्या सोशोलॉजीमुळे होतं. म्हणजे there is direct overlap between G S four and sociology. Now my coming to the mo my most favourite part, that is essay. तर आपण आता एस एमध्ये बघूया की एस एमध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याला दोन सेक्शन असतात, सेक्शन ए, सेक्शन बी. प्रत्येकी चार चार आपल्याला पर्याय दिलेले असतात, त्यापैकी एका पर्यायावरती आपल्याला ऑप्शनल सॉरी एसे लिहायचा असतो. तर प्रामुख्याने ज्या थीम्स आपण बघतो, एक तर त्या फिलॉसॉफिकल थीम्स आहेत किंवा त्यांनी सोशोलॉजिकल थीम्सवरती एसे विचारायला सुरुवात केली आहे. तर सोशोलॉजिकल थीम्स म्हणजे काय? वुमन झालं, ठीक आहे, कल्चर झालं आपलं, एज्युकेशन झालं, मायग्रेशन कशा पद्धतीने होतंय, त्याचा इम्पॅक्ट काय होते, ग्लोबलायझेशन झालं. या थीम्स ज्या आहेत, ज्या डिरेक्टली सोशोलॉजीच्या सब सिलेबसचा पार्ट आहेत, याच्यावरती लिटरली एस्से विचारलेल्या गेलेले आहेत. आणि त्यानंतर दुसरा एक प्लस पॉईंट म्हणजे तुम्हाला कुठलीही जेव्हा थीम देते यू पी एस सी, तर तुम्ही त्या थीममध्ये एक सोशोलॉजिकल अँगल टाकून सुद्धा एक्स्ट्राचे मार्क्स मिळवू शकता. तर इथे सुद्धा तुम्हाला एक एज आहे, इथे सुद्धा तुम्हाला एक चान्स आहे की तुम्ही इतरांपेक्षाही एक फॅक्टर पुढे जाऊन तुमचा एसे खूप सुंदर पद्धतीने टाकू मांडू शकता. So definitely I would say की G S one, two, three, four and essay या सगळ्यांना आपलं जे सोशोलॉजी आहे ते इंटरकनेक्टेड आहे. आणि सोशोलॉजी हे पाचशे मार्क वगळता हे जे एक्स्ट्राचे मार्क्स आपल्याला प्रत्येक ह्याच्यामध्ये मिळत आहेत, इथे आपल्याला खूप जास्त स्कोप आहे. सो येस, सोशोलॉजीचा जो इंटरडिसिप्लिनरी अप्रोच आहे त्यामुळे सुद्धा sociology is a best suitable optional हा आपण डेफिनेटली म्हणू शकतो. Now coming to the next parameter, and that is last one, personality test alignment.
इनफॉर्मल भाषेमध्ये आपण पर्सनॅलिटी टेस्टला इंटरव्ह्यू असं म्हणतो. तर जेव्हा आपण इंटरव्ह्यूला जातो किंवा आपण जेव्हा इंट पर्सनॅलिटी टेस्टला फेस करतो, तर त्यामध्ये आपल्याला एक बिहेवियर काय आहे किंवा आपण ॲज अ ह्युमन आपली जी एक थॉट प्रोसेस काय आहे की आपला जो ॲटिट्यूड आहे आपल्या आयुष्याच्या बाबतीत, गोष्टी सॉल्व्ह करण्याच्या बाबतीत किंवा आयुष्य आहे त्याचा पर्टिक्युलर अप्रोच कसा पद्धतीने आहे आपला, तो आपला ओव्हरऑल चेक केला जातो. आणि आपल्याला माहिती आहे की सम समाजाचा एक समाजशील प्राणी म्हणून कोण आहे, तर ऑफकोर्स माणूस. तर आपण काय म्हणतो की माणूस हा एक समाजशील प्राणी आहे. That's why I have mention here a social animal, transforming social animal into the ideal candidate. And this ideal candidate I am talking about for M P S C and U P S C. So हा जो सोशल ॲनिमल आहे त्याची जी क्रिटिकल ॲनालिसिस आहे किंवा तो कोण आहे मग, की जो अवेअर आहे त्याच्या आजूबाजूला काय घडतंय, त्याच्याविषयी त्याचं मत काय आहे, हा जो व्यक्ती अवेअर आहे आपल्या आजूबाजूला काय मिळते, म्हणजे काय की तो त्या समाजामध्ये राहत असेल, समाजामधले जे सोशल डायनॅमिक्स असतील त्याचा त्याला अभ्यास असेल, त्याला एक होलिस्टिक अप्रोच माहिती असेल की ही प्रॉब्लेम जर माझ्यासमोर आला तर मी याला या पद्धतीने सोल्युशन करेल, सोल्युशन देईल. सो हे सगळं जे अवेअरनेस आहे यामुळे त्याची जी पर्सनॅलिटी आहे ती इतरांपेक्षा आगळी वेगळी ठरते आणि मे बी त्याचे चान्सेस इतरांपेक्षा काय आहेत, हायर आहेत ऑफ गेटिंग सिलेक्टेड, राईट. त्यामुळे मी इथे लिहिले की transforming social animal into the ideal candidate. So sociology जो आहे तो डिरेक्टली आपल्याला पर्सनॅलिटी टेस्ट म्हणजेच इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा हेल्प करतोय. एक काय बोलतो आपण, एक गेम चेंजर किंवा एक फॅक्टर ठरतोय जो आपल्याला इतरांपेक्षाही जास्त मार्क्स देऊन जाईल. So there is a hidden hint, again I would say the same thing, repeat and repeat, that sociology is the best suitable optional. You should think on it, you should consider it. After discussing all the pa- parameters, the final conclusion is की सोशलॉजीपेक्षा इतर कुठलाही असा मला तरी ऑप्शनल असं वाटत नाही की जो तीन चार महिन्यामध्ये कव्हर होईल, ज्याच्यासाठी एवढे रिसोर्सेस अवेलेबल आहेत, गायडन्स अवेलेबल आहे, जो सिम्पल आणि सॉर्टेड आहे, ज्याचा सगळ्या G S one two three four आणि एस ए, पर्सनॅलिटी टेस्ट इतर सगळ्या बाबतीमध्ये कनेक्टेड आहे. So the most suitable optional कुठला असेल तो तो सोशलॉजी आहे. सो हा ओरिएंटेशन सेशन आपण इथेच संपूया. आपला जो नेक्स्टवाला सेशन असणार आहे तो असणार आहे डिकोड कसा करायचा, जो एम पी एस सीचा सोशॉलॉजीचा सिलेबस आहे त्याच्यावरती आपण डिटेल्ड ओरिएंटेशन सेशन घेणार आहोत. So stay tune for the decoding of the sociology. Thank you.